बाभूळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे दिनांक पाच नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद संपन्न झाली. बाजार समिती येथे नाफेडचे सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी कुठल्याही हालचाली केल्या नसल्याचा आरोप राजकुमार पत्रे व इतर शेतकऱ्यांनी निवेदनातून केला होता. तसेच सोयाबीनची शासकीय खरेदी सुरू न केल्यास उपोषणाचा इशाराही देण्यात आला होता. यावर बोलताना सभापती, उपसभापती व उपस्थित संचालकांनी सांगितले की आंदोलनकर्त्यांनी आधी बाजार समितीची भूमिका समजून घ्यावी. बाजार समिती जाणीवपूर्वक खरेदीला विरोध करीत नसून आमच्या अधिकारात येत नसल्यामुळे केंद्र सुरू झाले नाही. वरिष्ठ कार्यालयांनी परवानगी दिल्यास तात्काळ केंद्र सुरू करण्यात येईल, अशी माहिती बाजार समितीचे सभापती दिनेश गुल्हाने, उपसभापती डॉक्टर रमेश महानूर यांनी दिली. बाजार समितीच्या सभागृहात दिनांक पाच नोव्हेंबर रोजी आयोजित पत्रकार परिषदेत संचालक ॲडव्होकेट गजेंद्र कडुकार, प्रज्वल राऊत, सचिव विलास गायकवाड उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समिती ही नाफेड सोयाबीन खरेदी करण्यासाठी एजंट किंवा सब एजंट म्हणून मान्यता प्राप्त नसल्यामुळे खरेदी केंद्र स्वतःहून सुरू करू शकत नाही किंवा तसा त्यांना अधिकार नाही. परंतु आम्ही शेतकऱ्यांना होणारा त्रास व त्यांचे हित लक्षात घेऊन जिल्हा मार्केटिंग अधिकारी पणन महासंघाकडे बाजार समितीला नाफेडचे सोयाबीन केंद्र सुरू करण्यासाठी प्रस्ताव पाठवून पत्रव्यवहार केला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला योग्य शासकीय भाव मिळावा यासाठी नाफेड खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत सतरा सप्टेंबर रोजी बाजार समितीमध्ये संचालकांच्या सर्वसाधारण सभेत ठराव घेण्यात आला. त्याबाबतचा पत्रव्यवहार जिल्हा मार्केटिंग अधिकारी यवतमाळ यांच्याशी तेवीस सप्टेंबर रोजी करण्यात आला. गेल्या चार वर्षापासून आम्ही खरेदी केंद्र सुरू करून नाफेडसाठी सोयाबीन सोयाबीन खरेदी करीत आहोत. मात्र बाजार समिती ही अधिकृत एजंट किंवा सब एजंट नसल्याने अधिकारिकरित्या सोयाबीन खरेदी करू शकत नाही. तालुका खरेदी विक्री संघ तसेच तालुक्यातील शेतकरी उत्पादक गट व संघ हेच नाफेडची सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास पात्र आहेत. अद्याप खरेदी विक्री संघाने प्रस्ताव पाठविला नसल्याचे दिसून आले. तरीही शेतकरी हिताच्या दृष्टीने व बाजार समितीमध्ये उपलब्ध सुविधांच्या सहाय्याने या ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याचा ठराव घेऊन पत्र पाठविले. त्यानंतर पुन्हा चोवीस ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्याशी सुद्धा पत्रव्यवहार करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.